दोघी जणी खेळा किती आहे. वाजव मिठ्या, वाजव. ती देते तुला पण. मिठू, दीदीला दे, आपल्या दीदीला दे. हिला दे खेळाय, दे खेळाय तिला, तिला दे खेळाय, दे आता तिला दे मग खेळायला दे. हिला दे, हिला, दीदीला दे खेळायला. दुसरं बघायली काय की हे काय की कुठं. दे दीदीला, दीदीला दे, द्या, दे ना तिला खेळायला दे. माय दे आली ग. घे घे माय, घे घे, द्यायली तुला. घे पटकन पटकन घे घे. दोघी बहिणीनं बसून खेळायचं, दोघी जणीने खेळायचं. बघ बरं, आता मागायली ती परत. मिठू, आता तिला दे, आता तिची बारी. मारू नये, मारू नये मग. दीदी आहे की आपली दीदी. मारू नये. दे तिला खेळायला दे ना म्हणून हे करायला दे मग तिला दे. घे ते, ते घे, मारायचं नाही. आणि खेळा खेळा खेळा. टुकू टुकू टुकू. नको तुला, धर ग तुला, घे तुला घे. वाजव तू, वाजव. बघ दीदी कशी खेळायली, बघ बरं. दीदी बघ कशी खेळायली ती, ती बघ दीदी कशी खेळायली. जांब खायचंय का तिला? तिला धुवून दे जाम, जाय धुवून दे बाय जाम, धुवून आण हे, जाय धुवून आण की. टोपल्यात पाणी आहे पिलू, धुवून आण जाय. थांब, मीच देते तुला, धुवून देते हं, धुवून आण. धर धर धर. हे. घे घे. चिऊ, ये ते आण. ऐ. आता दिलंय ना जाम, आता बसा खात.
आता जाम दिलाय ना, आता बसा खात खात बसा जाम. कसं आहे, आंबट आहे का गोड आहे? कसं आहे जाम? आ मिठू, मितुड्या, जाम कसं आहे? अजून देऊ? घ्या. चिऊ, तू काय करायली का चिऊ? दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे, दीदीला, दीदीला आवाज दे. जाम खायला ये म्हणा. आवाज दे दीदीला, दे आवाज, आवाज दे लवकर. ये की चिऊ. आव, काय करायचं तुला? काळं मीठ घरात घेते, घे घेते, घेईन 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 घेईन. मीठ आहे ते मीठ. खाय खाय की याला हे लावून, जाम लावून. जाम बघ कुठे इथं. ते खायचंय? मांडी घालून बसा.
मम्मी, मम्मी, काय मीठ कुठे आहे सांग ना.
हं?
काय मीठ?
काळं मीठ डब्यात.
कोणच्या?
मध्ये आहे डबा एक.
सांग ना कोणच्या.
तुझ्या हाताला येत नाही, वर आहे वर.
सांग ना. मला सांग ना, मला भरपूर आण ना.
औ बघ, अजून मागायली जाम ती. हातात आहे तरी दुसरं मागती.
मम्मी, मी ते घ्यायला लावणार, ते दे ना. मम्मी, ते नाही तिच्या हातात.
<laughs> याला काय झालं?
त्याला ते नाही.